नमस्कार, आपण पाहताय नमस्ते धाराशिव न्यूज. मी संदीप कोकाटे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. राज्यभरामध्ये नगर परिषदा आणि नगरपंचायत निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. मात्र कळंबची जर परिस्थिती पाहिलं तर कळंब शहरामध्ये आदर्श आचारसंहितेचा सगळ्या पट्ट्यागोळ झालेला, सगळा सावळा गोंधळ झालेला पाहायला मिळतोय. आदर्श आचारसंहिता प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी यासाठी प्रशासनाकडून, निवडणूक आयोगाकडून स्थिर सर्वेक्षण पथकाची देखील नेमणूक केली जाते. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर कळंब शहरातील नगर परिषदेच्या अनुषंगाने कळंब बार्शी या महामार्गावरती स्थिर सर्वेक्षण पथकाचं क्रमांक दोनचं या ठिकाणी एस एस टीचं हे पथक आहे. तर एकंदरीत आताची सध्याची परिस्थिती पाहिली तर कुठलाही अधिकारी, कुठलाही कर्मचारी या ठिकाणी उपस्थित नाहीये. खरं पाहिलं तर आता एक वाजून सव्वीस मिनिटं या ठिकाणी झालेली आहेत. मागच्या मी तासभरापासून पाहतोय की या ठिकाणी कुठला अधिकारी येतोय का, कर्मचारी येतोय का, मात्र कुठलाही अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी या स्थिर संरक्षण पथकाच्या ठिकाणी उपस्थित नाही. त्यामुळे आदर्श आचारसंहिता हे केवळ नावाला आहे का, स्थिर संरक्षण पथक हे केवळ नावासाठी आहे का, किंवा निवडणूक आयोगाला किंवा लोकांना हे फक्त दाखवण्यासाठी तयार केलेली यंत्रणा आहे का, असा प्रश्न या ठिकाणी कुठेतरी उपस्थित होतोय. आणि जर असं असेल तर या स्थिर संरक्षण पथकाचे जे कोण कर्मचारी असतील, जे कोण या ठिकाणचे प्रमुख असतील, त्यांच्यावरती निवडणूक निर्णय अधिकारी या ठिकाणी कारवाई करणार का? हे आदर्श आचारसंहिता अशा गैरजिम्मेदार, अशा ज्यांना कुठलंही गांभीर्य नाही अशा कर्मचाऱ्यांच्या जीवावर आदर्श आचारसंहितेचं अंमलबजावणी होईल असं समजूच कसं शकतो आपण? त्या निवडणूक निर्णय अधिकारी असतील यावरती कारवाई करणार का, असा आमचा प्रश्न आहे.